नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खूप महत्त्वाच्या अशा काही टिप्स बघणार आहोत जेणेकरून तुम्हाला घरगुती उपाय करून खूप सारे फायदे भेटणार आहेत. तर चला कोणकोणत्या टिप्स आहेत ते बघूयात. टीप नंबर एक आहे, चेहऱ्यावरील काळे डाग दूर करण्यासाठी बटाट्याचा रस आणि लिंबाचा रस एकत्र करून काळ्या डागावर लावून रात्रभर तसंच ठेवावे. सकाळी थंड पाण्याने स्वच्छ धुवून धुवावे, त्यामुळे हे डाग जाण्यास ना खूप मदत होईल. किंवा तुम्ही सकाळीसुद्धा हा प्रयोग करू शकता. त्यानंतर टीप नंबर दोन आहे, झोपण्यापूर्वी कोमट पाण्यामध्ये पंधरा मिनिटं पाय बुडवून ठेवल्यास रात्रीची झोप चांगली येईल आणि दिवसभराचा जो थकवा आहे तो निघून जाईल. टीप नंबर तीन आहे, चिकूमध्ये व्हिटॅमिन ए मुबलक प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे चिकू खाणाऱ्यांचे डोळे हे निरोगी राहतात. टीप नंबर चार, तुम्हाला जर बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर दोन तीन पाकळ्या भाजलेला लसूण खाल्ल्यास बद्धकोष्ठतेपासून सुटका होऊन पोटाच्या समस्यांपासून आराम भेटेल. टीप नंबर पाच, हाताचे कोपरे किंवा मान काळी झालेली असेल तर रोज लिंबू चोळावा त्या ठिकाणी. टीप नंबर सहा, मसूर डाळ दोन तीन तास पाण्यामध्ये भिजवत घालून दूध घालून पेस्ट बनवून चेहऱ्याला लावल्यास काही दिवसातच चेहऱ्यावरील डाग नाहीसे होतील. टीप नंबर सात, द्राक्ष खाल्ल्याने मायग्रेनचा त्रास कमी होतो, तसेच डोकेदुखीसुद्धा बरी होते. त्यामुळे द्राक्ष ही उन्हाळ्यामध्ये खाल्लीच पाहिजे. टीप नंबर आठ, मधुमेह असणाऱ्या व्यक्तींनी आहारात कारल्याचा समावेश करावा, त्यामुळे साखर नियंत्रणात राहण्यास मदत होते. टीप नंबर नऊ, रात्री झोपण्यापूर्वी तळपायांना मोहरीच्या तेलाने मसाज केल्यास डोळ्यांची दृष्टी चांगली राहते, तसेच दिवसभराचा थकवा निघून जातो. टीप नंबर दहा, शरीरात कॅल्शियमची कमतरता असेल तर रोज एक चमचा तीळ खाल्ल्यास कॅल्शियमची कमतरता भरून निघते. टीप नंबर अकरा, कांद्याचा रस आणि लिंबाचा रस एकत्र करून केसांना लावल्यास केस काळे होतात, तसेच केस वाढसुद्धा होते आणि केस ब गळतीसुद्धा बंद होते. टीप नंबर बारा, बेसन आणि गुलाबजल एकत्र करून चेहऱ्यावर लावल्याने तेलकट त्वचेपासून सुटका होते. टीप नंबर तेरा, वारंवार तोंड येत असेल तर हळद आणि पाण्याची पेस्ट करून लावल्याने त्वरित आराम भेटेल. टीप नंबर चौदा, पोटात जळजळ होत असेल तर रोज जेवण झाल्यावर थोडासा गूळ खावा, त्यामुळे पचनसंस्थासुद्धा सुरळीत होते. टीप नंबर पंधरा, पिकलेल्या पपईचा गर चेहऱ्याला लावल्यास त्वचा मऊ होते, तसेच काळे डाग नाहीसे होतात. टीप नंबर सोळा, लाल भोपळ्याचा गर आणि मध एकत्र करून याचा फेसपॅक चेहऱ्याला लावल्यास चेहऱ्यावर नैसर्गिक चमक येते. तर आजच्या या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.